Ladki bahin yojana खुशखबर, लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ, शासनाचा मोठा निर्णय, आता महिलांच्या खात्यात 4500 रुपये. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी आणि सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांसाठी खुशखबर आहे, कारण राज्य सरकारने या योजनेसाठी आणखी मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्यात देखील नोंदणी सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या किंवा अद्याप अर्ज न भरलेल्या महिला भगिनींना मोठा दिलासा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेत 31 ऑगस्ट नंतरही नोंदणी सुरू ठेवण्यास शासन विचाराधीन होती. अशातच पुन्हा एकदा एक महिन्याचा कालावधी वाढवण्यात आला आहे. यापूर्वी सरकारने 31 ऑगस्टपर्यंत या योजनेचे अर्ज स्वीकारण्यासाठी मुदतवाढ दिली होती. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून उदंड प्रतिसाद मिळत असून गावखेड्यात कोट्यवधी महिलांना योजनेसाठी आपले अर्ज भरले आहेत. विशेष म्हणजे महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही मिळून महिलांना 3000 रुपये मिळत आहे. रक्षाबंधन सणापूर्वी सरकारने महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये वर्ग केल्यामुळे इतर महिलांचाही मोठा प्रतिसाद योजनेला दिसून येत आहे. यापूर्वी 31 ऑगस्टपर्यंत योजनेसाठी अर्ज करता येत होता. आता सरकारने ही मुदत आणखी वाढवली असून 30 सप्टेंबरपर्यंत योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. विशेष म्हणजे सप्टेंबर महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना 3 महिन्यांचे एकूण 4500 रुपये मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाहीबाबत वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील, असं देखील राज्य सरकारकडून सांगण्यात आलंय. तसेच योजनेतील लाभार्थी महिलांना 1 जुलैपासून दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. त्यानुसार 1.5 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात पहिल्या 2 महिन्यांचा हप्ता म्हणून 3000 रुपये जमा झाले आहेत. अद्यापही अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट होती. मात्र अजूनही रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करत आहेत. काही भागात महिलांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक वेळा प्रयत्न करूनही अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही. या सर्व अडचणी लक्षात घेता राज्य सरकार या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत एक महिन्याने वाढवण्याची वाढवली आहे. आधार लिंक नसल्याने येते अडचणी.
दरम्यान जवळपास 40 ते 42 लाख महिलांच्या बँक खात्याला त्यांचे आधार नंबर लिंक नाही. त्यामुळे या महिलांचा अर्ज मंजूर होऊन देखील त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे बँक सीडिंगची प्रक्रिया वेगाने राबवली जात आहे. एकदा आधार आणि बँक खाते एकमेकांशी लिंक झाले की या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल. धन्यवाद.